मुलींनो, हे सर्व तुमच्या हातात आहे. आपण कोणाशी बोलतोय, तो कसा आहे, त्याच्याबद्दल सगळी माहिती मुलींना पाहिजे, नाहीतर पुढे जाऊन अशा घटना घडतात. वीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजाच्या सुमारास सेनगाव तालुक्यातील गोरेगाव येथे ही घटना घडलेली आहे. घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी गुरुवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपण ज्याच्यावर मैत्री करत आहोत, आपण त्याच्या ओळखीचे होत आहोत, परंतु त्याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्याबरोबर आपण किती मैत्री ठेवली पाहिजे हे सुद्धा मुलींना बघितलं पाहिजे. वीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजाच्या सुमारास संजना आपल्या राहत्या घरी वरच्या माळ्यावरील खोलीत होती. त्यावेळी आरोपी अभिषेक संजय खिल्लारी याने घराच्या दारावर बस बसलेल्या तिच्या वडिलांना संजना कुठे आहे असं विचारत घरामध्ये प्रवेश केला. आता वरील तो खोलीमध्ये गेला. त्यानंतर तो म्हणाला, तू माझी जिंदगी बर्बाद केली. तू तुझे आई व काकास परवा दिवसाच्या बद्दल का सांगितले, असं म्हणत आरोपीने संजनावर चाकूचे वार केले. संजना जोराने ओरडत गॅलरीत गेली. तिथेही पाठीमागून येत पुन्हा चाकूचे वार केले. घटनेनंतर आरोपीने तेथून पळ काढला. संजनाचा आरडाओरडा ऐकून तिचे वडील वरच्या खोलीत गेले. संजना रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. शेजारी ग्रामस्थांच्या मदतीने तिला तात्काळ दुचाकीने प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर तिचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. तर अशी ही घटना हिंगोलीमध्ये घडली होती. तू माझी जिंदगी बर्बाद केली असे म्हणत संजना गजानन खिल्लारी वय वर्ष एकोणीस फक्त या तरुणीचं होतं आणि या तरुणीच्या छातीवर व पोटावर चाकूने वार करत तिला ठार मारल्याची घटना घडली. तरुणी जीवाच्या आकांताने ओरडत होती. गॅलरीमधून ती खाली बाहेर पळत आली, परंतु नराधमाने पाठलाग करत तिच्यावर, तिच्या पोटावर आणि छातीवर वार करत तिचा खून केलेला आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली होती. प्राथमिक आरोग्य केंद्रात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. घटनास्थळावरून पसार झालेला आरोपी युवक काही वेळातच स्वतः पोलिसांच्या स्वाधीन झाला. तर अशी ही घटना घडलेली आहे. त्यामुळे मुलींनी विचार केला पाहिजे की आपण कसं वागतोय. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.